नमः. मग म्हणे शारंगधरा मासी जाणे आहे स्थिर, देणे घेणे व्यवहार मार्गी करावा लागतो.
कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम, ते तिचे उत्तम चरण रजवंदिता, जळती दोषाचे डोंगर शुद्ध होती नारीन. पावन पवित्र भक्तिविजय या ग्रंथामध्ये भक्ताच्या अनंत अनंत गुणांचा ठेवा या ठिकाणी परमात्मा हृदयामध्ये जी गाठ बांधून ठेवतो त्याची उकल या ठिकाणी करतात. कुर्मादास हात नाही पाय नाही, पण दुर्दम्य इच्छा आहे, भाव परमात्म्यावर आहे आणि ते परमात्मा कोणत्या वेशामध्ये अशांना भेटल काय सांगता येते हो. रूप घेऊन कासार झाला, देव बांगड्या विकायला आला, कोण विचार करणार आहे देव इथं येईल म्हणून. आणि या अवस्थेमध्ये असलेल्या दिव्यांगाच्या अवस्थेमधला कुर्मादासाला देव भेटला महाराज. आणि त्या ठिकाणी संवाद होतो देवभक्ताचा. देवभक्ताचा फार संबंध जास्त भेदाचा नाही बरं का, मायोपाधित संबंधाने प्राप्त होणारा छोटासा एवढूसा भेद आहे महाराज. आणि मग त्या दोघांचा संवाद किती असेल, काय आनंद आहे बुवा. आणि मग तो कुर्मादास आता परिचय विचाराला, तुमचा परिचय? ते म्हणले आम्ही पंढरपूरचे विठू व्यापारी म्हणतात आम्हाला, आमचं दुकान आहे तिथं. आता मग कसं आहे, मग आम्हाला तर जावं लागेल ना पंढरपूरला, तिथं दुकान उघडावं लागेल. <laughs> आणि त्या दुकानामध्ये फार वाट पाहत बसणारे भा असतात गिराईक, आहे का नाही. अशा प्रकारचा गोड या ठिकाणी संवाद महिपती
कोश अथवा अर्ध कोश वस्तीत राहतो सावकासा तात्वचे संगतीस अंतर्निधीच सर्वथा.
कुर्मादासाचं अंतकरण भरून आलं, कारण परमात्म्याच्या बोलण्यामध्ये आकर्षण आहे ना बुवा, कारण आकर्षून घेतो परमात्मा आणि चित्त हरवून टाक, संगत सोडावी वाटत नाही. म्हणून हरिले माझे हरिले चित्त. म्हणून भक्त भागवताचे वैशिष्ट्ये सांगतात ना, त्याच्यामध्ये श्रीकृष्ण आकर्षणी ही शक्ती आहे बरं का, ही भक्ताची वैशिष्ट्ये आहेत बरं का, भक्तीची वैशिष्ट्ये आहेत.
भान वित्त विसरले.
मग ज्याच्याजवळ भक्ती आहे ना त्याला परमात्मा आकर्षित करतो.
बस. आणि मग आकर्षणानं ती म्हणली आता मला तुमच्या सोबतच राहायचं कुर्मादास म्हणले, मी राहतो जवळजवळ तुमच्या जवळजवळच राहतो, मैल दोन मैलावर पंढरपूरमध्ये कुठं बी इकडं तिकडे फिरतो, तुमच्या सावलीमध्ये राहावं वाटतंय, तुमच्या सोबतच बोलावं वाटतंय काय महाराज.
<laughs> हो. इथं म्हणणार नका दिवस.
आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचा गोड गोड अमृत रूप जे हृदय आहे ते परमात्म्यापुढे प्रगट करतात.
ऐसे बोलता चक्रपाणी कुर्मदास संतोषला मनी, मग स्वयंपाक करून या ते क्षणी भोजन घातले तयासी.
म्हणून परमात्म्यावर भक्ती ठेवा, निष्ठा ठेवा, भाव ठेवा, परमात्मा तुमची काळजी करतो.
होय.
शास्त्र सांगतो. म्हणून चिंता आपल्याला करायची गरज नाही. ते कबीरदासजी म्हणतात बरं का, मला काय चिंता करायची गरज आहे, त्याची ती चिंता करील. मेरो चिंता होत नाही, हरी को चिंता हो, हरी की चिंता हरी करे, मैं रहू निश्चिंत.
वा.
परमात्म्याला समर्पित झालेला परमात्मा त्याचा योगक्षम वाहतो. बाकीचा विषय काय महाराज. आणि खरं सांगू का, संत संगतीमध्ये आणि भक्त संगतीमध्ये देवालाच नाही भक्ताला देखील राहावं वाटतं, भक्ताला देखील राहावं वाटतं.
फेसबुकला तिकडं मोबाईल घेऊन फेसबुक.
बरं का गुरुजी उरकुटे सर,
हम्म.
ते कबीराचीच आठवण आली आता पण बरं का, कारण कबीराला एक पत्र पाठविलं परमात्म्यानं, कारण क रामचंद्र प्रभूचं एक पत्र आलं समजा ना, आणि मग कबीरदास वर्णन करतात, राम परवाना भेजिया वाचत कबीरा, देख क्या करू तेरे वैकुंठ को झा साधू संगत न होय. बघा, म्हणून संतांची संगत भक्तही त्याचीच आवड आहे आणि परमात्म्याला तर त्याचीच आहे. या सुखा कारणे आणि म्हणून तो पंढरपुरामध्ये आहे किंवा सत्संगामध्ये कुठे आहे, वाट पाहे उभा भीतीची आवडी.
देव वेडावला भेटीची आवडी.
आणि म्हणून कुर्मादासाला त्या ठिकाणी शुद्धा तृष तृषा न जे व्याकुळ झालेला जीव आहे कुर्मादासाचा तो तृप्त केला महाराज.
काय करायचं? हां.
परमात्म्याने अशा प्रकारची चिंता वाहिली.
कुर्मदासासी राजीव नेत्र पांगरावयासी देत वस्त्र मग म्हणे पंढरी क्षेत्र ते ते भक्त पवित्र नांदते.
कुर्मादासाजवळ अंगावर पांघरायला वस्त्र नाही, अंतरण्यासाठी वस्त्र नाही महाराज. परमात्मा त्याच्या वस्त्राची देखील काळजी करतो आणि दिले.
म्हणून ते कबीरच म्हणतात, मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेरा, तू ही मेरा सच्चा साई, नाम लेऊ तेरा.
मै तेरा.
काही नको मला, एक रोटी दे लंगोटी, द्वार तेरा पाऊ. म्हणून त्या ठिकाणी इच्छा एकच करतात, तू मला पाहिजे. मागितलं नाही कुर्मदासानं काही, न मागता देतो. आणि न मागता देणारा फक्त दानशूर, विठेवरी ज्याची पावले समान, तोची एक दानशूर दाता.
पाऊले समान.
आणि या दुकानातून काय महाराज मोलावीन वस्तू देतो, फक्त भाव द्या. कोणता निस्ताप मनातला, पैशाचा भाव नाही महाराज. आणि म्हणून हे मांडलेलं दुकान आहे त्याचं महाराज.
होय.
काय भरभराटीला आलंय आज <laughs> आता हा? कारण परमात्म्या इतकं गणगोत कोणाला आहे हो?
हम्म.
आणि आपलं खरं गणगोत कोण आहे? तोच आहे महाराज. तोच आपली शक्ती आपली आहे, निजशक्ती आहे, आपल्या बळाचं बळ आहे, आपल्या हाताचा हात आहे, आपल्या पायाचा पाय आहे, आपल्या डोळ्याची दृष्टी आहे. काय कुर्मा दुसरा.
कुर्मदासासी जगजेटी रात्री बोले गुज गोष्टी मार्गी चालता झालासी कष्टे उठा उठी न चालवे.
आणि म्हणून प्रेमाचं भेटलं ना, वेळ गेलेला कळत नाही. रात्र ना रात्र उजळून जाते. माय लेकराला काय काय लेकीला बोलते की फटफट उजळतं महाराज.
होय.
आय देव भक्ताचा संवाद आहे. काय परमात्म्याचं बोलणं आहे वा. माऊली वर्णन करतात, कृष्ण परमात्म्याचं वर्ण बोलणं कसलं आहे. पिकलिया सुखाचा परिमळ, का निवालिया अमृताचा कल्लोळ, तैसा कोवळा आणि सरळू बोलू बोलिला.
वा. वा.
कोवळं बोलणं आहे, अत्यंत प्रेमाचं आहे. अमृताला देखील फिक आहे. अशा प्रकार अमरत्व देणार बोलणं आहे. आणि कुम त्या कुर्मादासाला जरी इंद्रिय हात पाय नाहीत ना, आपल्याला हात नाही पाय नाही याचं भान.
हम्म.
आता आपलं कुठपर्यंत, आपला पाय दुखू लागला का आपल्याला पाय आहे वाटतंय, हात दुखू लागला का आपल्याला हात आहे असं वाटतंय, आणि डोकं दुखू लागले का आपल्याला डोकं आहे असं वाटतंय, दुखू लागल्यास.
होय. <laughs> दुखू लागल्यास.
आणि ज्याची प्रकृती स्वस्थ आहे महाराज, त्याच्या ध्यानातच राहत नाही डोकन पायन हात, हे दिसायलेच जगाला, पण ह्याला काहीच वाटेना महाराज.
हम्म.
बस. आणि मग याच मग कुर्मादास याच अवस्थेमध्ये बस ते परमात्मा जे ख्रिस्ती व्यापाऱ्याच्या रूपामध्ये आलेला आहे त्याच्याबरोबर गोड गोड गोष्टी बोलत जातो.
उदयिक तुम्ही राहाल जेथ, आम्ही सत्वर येऊ तेथ, भोजनाविषयी चिंताक्रांत काही न व्हावे मानसे.
परमात्मा धीर देतो, भक्तांच्या ठिकाणी आश्रय देणारा खरा तो आहे. पण सगळ्यांचा आश्रयस्थान तो आहे. गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवासा शरणम सुरत प्रभवम प्रलयम स्थानम निधानम बीजम व्ययम.
वा.
म्हणून हे विठेवर जे विठोबाचं रूप आहे ते निधान आहे, लक्षात घ्या, हे खरा ठेव आहे आपला. म्हणून धन्य पुंडलिका बहुगरी केली, निधान आणले पंढरी, न पविजे केल्या तपाच या राशी, ते जन लोकासी दाखविले.
पंढरीशी वा. पटलं आता.
आहे का?
वा.
आणि म्हणून बघा, आणि हे सगळं प्राप्त झालं कशानं गुरुजी?
हा संगतीने आम्ही हिंडतो या कारण यात्रेसी जाती अनाथ दीन, त्याचा हिरोणी घ्यावासीन, भूक तहान पुसावे.
आपल्या संसारिकाचा विचार केला. म्हणून देव म्हणू लागले, अरे कुर्मदासा, आता मला पंढरीला जाणं अगत्याचं आहे, माझं तिथं दुकान आहे आणि दुकानामध्ये गिराईक काय महाराज बिना जाहिरातीच येते.
हा
जाहिरात ही बाहेरची गोष्ट आहे सर,
सोहळ्याला जो जाहिरात करावं लागत नाही.
नाही ना करावं लागत, नाहीतर एवढे लोक नाही येत महाराज.
हो.
हे आंतरिक ऊर्जेचा प्रवाह आहे, हे आत्म ही ऊर्जा आहे आणि यानं स्फूर्ती प्राप्त होते आणि स्फूर्तीदाता तो परमात्मा आहे.
वा वा. होय.
लोक म्हणतात आता म्हातारे माणसं आता आले की वर्ण याच्यामध्ये किती वय असलेले, मग यांना शक्ती कोण देतो?
हो.
भावाचं बळ आहे वा, भावाचं बळ हे परमात्म्याचं बळ आहे.
होय.
आणि परमात्म्याला भेटायचा ध्यास लागला ना मग कसलाही त्रास होत नाही. विवेकानंदाचं म्हणणं आहे बरं का गुरुजी, देहाचा ध्यास लागला की कष्टाचा त्रास होत नाही.
वा
किंबहुना माऊली देखील म्हणतात, नाना दुःखी प्राप्ती जयाशी उद्वेग नाही चित्ती, आणि सुखाची आरती अडपजन, जे सुखाची इच्छा करते ना त्याला दुःख होते.
वा वा वा.
बघा, आणि मग सुखाची इच्छा काय? परमात्म्याला भेटणं हीच इच्छा आहे, बाकीची इच्छाच नाही.
ऐसे बोलता रुक्मिणी पती तो उदय पावला गबस्ती. मग कुर्मदासासी उठवोनी प्रीती काय बोले ते दवा.
महाराज कुर्मदास अत्यंत अत्यंत परमात्म्याच्या चरणाशी लीन राहू लागला. देवाला दुसरं काही नाही, माझा कुर्मादास. पहा, म्हणून देव माझा म्हणजे मी देवाचा.
मी देव मी देवाचा.
कोणाचा आहेस तू? देवाचा आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचा बाप ती म्हणतात, बापाचाही बाप आणि आपला बाप. म्हणून आपल्या बापाला जाणलं की तो बाप कृपा करतो. काय सूत्र असेल हो? आणि मग पुंडलिकाला कशामुळे भेटले परमात्मा? पुंडलिकानं काय काय होते इतिहास ऐकतो ना आपण, परंतु निधान जे भेटलं, पितृसेवा निधान लाधले हाती, ब्रह्म सनातन अंग संगी, पितृसेवा निधान लाधली.
हो.
आणि कारण पित्याच्या आईच्या सेवेनं, पण पहिला सेवा करीत नव्हता महाराज. पहिलं काय डोक्यात घ्यायची गरज नाही, पहिलं काय केलं ते कुर्मादास म्हटलं, पहिलं म्हणले नाही, अनुताप उत्पन्न झाला.
मार्ग दा
संसारामध्ये संताप आहे, परमार्थात अनुताप आहे.
वा
मग अनुताप चिरंजीव पदात नाथ महाराज सविस्तर सांगा, अनुताप चित्ती नाहला. माऊली म्हणतात नाहुनी मज तो आला सर्वस्वेशी, आता पवित्र तयाचे चिकुल, अभिजात्यतेचे निर्मळ, जन्मलिया फळ तयाशी चुरवले. मग किती महाग पाप केलं याला महत्व नाही बर का. तुम्ही शरणांगतामध्ये आला का? आपी चेदसु पापेभ्या सर्वभ्या पाप कृतमा सर्व ज्ञान प्लवेनम व्रजिनम संतरिष्यसी बर का.
वा.
म्हणून आपी चेदसु दुराचारो बर का, परमात्मा सांगतात की ते आपी चेदसु दुराचारो. अहो कुर्मादास तर दुराचारी नाहीच की हो, वाल्मिक ऋषी होता का नाही? सर्व आपी चे सर्व आपी चेदसु दुराचारो, म्हणून कितीही दुराचारी असू द्या तरीही महाराज तो आप त्याच्याशी शरण गेला ना, तो त्याची सर्व तो जबाबदारी पेलतो.
हो, होणार होता. पटलं.
मार्ग दाखवितो तुम्हासी गमन करावे वेगेसी सायंकाळी बिराडासी अगत्य येऊ सत्वर.
आणि म्हणून परमात्मा म्हणजेच अर्थात मनुष्य रूपामध्ये भेटलेला देव आहे. मग माणसाला वाटतं देव भेटावं, पण देव ओळखीत आला पाहिजे ना. पहिली गोष्ट तो आला पाहिजे, कुणाला तरी पाठवितो, वेळेनुसार त्याचं त्या ठिकाणी सर्व प्रतिबंधात्मक उपाय करून ठेवतो महाराज. आणि मग तो म्हणू लागला कुर्मादासाला, बस हे सगळी व्यवस्था लावतो बर का, तू काळजी करू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. निर्भयता आणि धैर्य देतो. म्हणून अपंगाला शासनानं आता अपंग म्हणू नका म्हटलेलं आहे, दिव्यांग म्हणा बघा.
हा. वा वा.
कारण हे अंग आहे ना, दिव्यता या अंगामध्ये आहे.
वा. दिव्य झाली माझी काया.
माणसाला हात आहेत, पाय आहेत बर का, पण काय दिव्यता आहे? नाम घेता चाली नाही <laughs> आणि नाम घेता हाताची कोणती करणी नाही, <laughs> निस्ती घरणी घरणीच आहे का?
<laughs>
काय नाही महाराज. म्हणून या हाताला दिव्यता मिळ दिव्यता मिळाली पाहिजे. आणि हे अंग आहे ना, दिव्यांग आहे बस. कारण ज्या अंगाने देव प्राप्त होतो ते दिव्यांग.
वा.
आणि म्हणून या ठिकाणी कुर्मादासाला परमात्मा येऊन शुश्रूषा करू लागले.
ऐसे म्हणून रुक्मिणी पती अदृश्य पाहले सत्वर गती, कुर्मदास मार्गा प्रती गमन करीतसे ते दवा.
परमात्मा भेटले आणि मनाला वेड लावून गेले. पाहता पाहता अदृश्य झाले. येतवरी होता संग, आता मात्र नाही ना. मग कुठे गे?
अंगी अंग विसरलो.
अंगी अंग विसरली. कसं विसरले मला आता, मी आता कोठं पाहू? म्हणून मायेच्या माग लेकरू प्रेमानं वेड झालेलं जसं लागावं तसा हाता पायाविन असलेला कुर्मादास तसाच तसाच लोळणी घेत धावत धावत त्या परमात्म्याचा शोध घेऊ लागला.
अस्तमान पर्यंत जाण कुर्मदास करी गमन, ग्रामासमीप येऊन वाट पाहे द्विजांची.
तसाच तसाच कुर्मादास गावापर्यंत गेला बस, आणि वाट पाहू लागला. आता बोललेला कोण कसा दिसत नाही मला तो, विठोबा म्हणले नाव त्याचं बरं का. आणि मग वाट पाहे भेटीची आवडी, परमात्मा गावात जाऊन त्याची वाट पाहतो.
उभा.
हे नवल आहे. आपली वाट कोणी पाहत नाही बरं का संसारात. माईन बाप आणि पर आणि परमात्मा बरं का, तो विठू माऊली आहे बरं का, तो विठू बाप आहे आपला.
हा. वा.
वाट पाहे उभा भेटीची पडी कृपाळू तातडी उतावी.
भेटीची पडी. वा.
म्हणून परमात्मा उतावीळ होतो भक्तांना भेट देण्यासाठी. म्हणून दोन हाताचे चार हात परमात्मा करतो, आलिंगन देतो. किती प्रेमानं आलिंगन आहे हो. कशा प्रकारचे कुर्मादासाची त्या ठिकाणी वाट पाहू लागली.
तो सत्वर येऊनी घन नीळ तैसाची केला प्रतिपाळ, ऐसा नित्य दीनदयाळ करी सांभाळ तयाचा.
म्हणून नित्य दीनदयाळ आहे, कधी बधीचा नाही, नित्य दीनदयाळ.
हो
म्हणून दिनाची माऊली आहे परमात्मा.
हो.
अरे संसार स्रातांची सावली आहे आणि फक्त त्याचा आश्रय घ्या बाबा.
सावली.
आश्रित जना कल्पवल्ली.
वा.
काय महाराज कल्पवल्ली. म्हणून मुका जरी असला ना त्याला वाचा, मधली वाचा येते, परावाचा येते. परावाचा आपण वैखरीवरच खुश आहोत बरं का, परा मध्यमान वैखरी.
परा पश्यंती मध्यमा वैखरी.
म्हणून ते माऊली म्हणतात ना, शब्दाच्या राणी हिंडता नाही की जी फळली अक्षराची वार्ता, ती वाचाच केली कल्पलता विवेकाची.
वा.
तसं बघा, पाय नाही हात नाही, काय करायचे हात पाय? परमात्माच हात होतो, परमात्माच पाय होतो. फक्त त्याला हृदय द्यावं लागतं आणि तो हृदयामध्ये येऊन आपली बरं का जी आपली सत्ता आहे, सामर्थ्य आहे, याची स्फूर्ती प्राप्त करून देतो. ती त्या ठिकाणी कुर्मदासाला आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.